नमस्कार, Cooking Time Marathi सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण मउसुत दाणेदार उपीट बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी 1 वाटी बारीक रवा घेतलाय. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे व आता हे पाणी एका साईडला उकळायला ठेवणार आहे. आता पाणी उकळायला ठेवल्यानंतर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी इथं तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. इथं मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे भाजण्यासाठी. रवा छान आपल्याला तांबूस रंगावरती खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. रवा जर कच्चा ठेवला तर उपीटाला रंग छान येत नाही व उपीट दाणेदार देखील होत नाही, म्हणजे चिकट होतं. रवा आपला भाजून झाला आहे. आता कढईमध्ये मी घालते 2.5 चमचे तेल. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल घालताना एखाद अर्धा चमचा थोडंसं जास्तच घालायचं आहे. आता तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये घालायचे आहे डाळी, अर्धा चमचा चणा डाळ, अर्धा चमचा उडदाची डाळ. डाळी आपल्याला अगोदर घालायच्या आहेत. यामध्ये घातला आहे मी अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की ज्या वाटीने आपण बारीक रवा घेतला आहे त्याच वाटीने अर्धी वाटी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा आपल्याला बारीक चिरूनच घ्यायचा आहे. यामध्ये घालायचा आहे चवीनुसार मीठ. इथं मी 1 चमचा व वरती थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर मऊ होतो. आता यानंतर तुम्हाला जशा हव्या तशा हिरव्या मिरच्या घेऊ शकता. मी इथे 2 मिरच्या घेतल्या होत्या व यानंतर अर्धा टोमॅटो घेतला होता. टोमॅटो आपल्याला पिकलेला घ्यायचा आहे. आवडीनुसार यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तुम्ही चिरून देखील वापरू शकता. कढीपत्ता चिरून घातल्यामुळे उपीटाला छान चव येते. आता यानंतर मी घातलेले आहेत शेंगदाणे 2 मोठे चमचे. शेंगदाणे अगोदर खरपूस भाजून त्याचं साल काढून घेतलेलं होतं. आता आपण भाजून घेतलेला रवा यामध्ये घालायचा आहे व याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. रवा छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण उकळवलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी घालताना सावकाश घालायचं आहे, एकदम भस्कन पाणी घालायचं नाही. आता थोडं थोडं पाणी घालून याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला खूप वेळ उकळायला ठेवायचं नाही, चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतरच घ्यायचं आहे रेसिपीसाठी. खूप जर वेळ उकळलं पाणी तर पाण्याची क्वांटिटी कमी होईल व आपली रेसिपी बिघडेल. गरम पाणी घातल्यामुळे उपीट छान मोकळं होतं व चिकट होत नाही. याऐवजी जर तुम्ही थंड पाण्याचा वापर केला तर उपीट आपलं चिकट होऊ शकतं. आता याला छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर राहिलेलं सगळं पाणी यामध्ये घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण या रेसिपीसाठी अगदी परफेक्ट आहे. इथं मी वाट्या काटोकाट भरून घेतल्या होत्या.
यामुळे आपली रेसिपी फसत नाही. आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व नंतर याला आपल्याला 1.5 ते 2 मिनिटांची वाफ देऊन घ्यायचं आहे. पाणी मिक्स केल्यानंतर याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. लगेचच याच्यावर झाकण ठेवायचं नाही. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही या रेसिपीमध्ये संपूर्ण तुपाचा देखील वापर करू शकता. आता आपला 1 ते 1.5 मिनिट झाला आहे. मी याला प्रॉपर दीड मिनिटांची वाफ देऊन घेतलेला आहे. पहा, मस्त मऊसूद असं आपलं मोकळं उपीट तयार झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे. आमच्यात साखर आवडत नाही उपीटामध्ये, त्यामुळे मी घातलेली नाही. आता याला छान हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे व वरून बारीक चिरलेली ताजी ताजी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर याला मिक्स करून घ्यायचं आहे. उपीटाला खूप जास्त देखील हलवायचं नाही, नाहीतर उपीटाचा लगदा होतो. ही रेसिपी 4 ते 5 लोकांकरिता आहे. यामध्ये तुम्ही जाड रवा वापरू शकता व पाण्याचं प्रमाण इथं मी सांगितलेलं अगदी योग्य आहे. 1:3 असं प्रमाण आपल्याला वापरायचं आहे. उपीटामध्ये जर तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण कमी पडलं तर उपीट चिकट होऊ शकतं. नो फेल रेसिपी आहे. इथं मी दिलेलं प्रमाण अगदी योग्य आहे, त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा व रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी केल्यानंतर मला कमेंटद्वारे तुमचा अनुभव नक्की सांगा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.